महिलांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे किंवा ज्या लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे पण काही ट्रेंडिंग आणि नवीन कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ऍड केले आहेत का? मग नाही ना, मग हीच चुकी तुमच्या व्यवसायात नडत असते, म्हणजे अडथळा आणत असते. जर तुम्ही काहीतरी वेगळं आणि ट्रेंडिंग कलेक्शन ठेवलं तर व्यवसायात वाढ होण्यास लवकर लक्षात आपल्या येतं. का कसं आहे, लवकर लक्षात येण्याचं कारण असं आहे की आपण जर कस्टमरला नवीन गोष्ट दिली, नवीन व्हरायटीज दिली तर कस्टमर एका सोबत चार कस्टमर जुळवत असतं. असंच काहीतरी ट्रेंडिंग कलेक्शन मी घेऊन आलेली आहे जे ऑनलाईन वर जास्तीत जास्त सेल होत आहे. तर कुठला आहे कलेक्शन आणि कुठली आहे व्हरायटी, चला आपण व्हिडिओ मध्ये बघूया. तर मंडळी कसं असतं ना, काहीतरी नवीन कलेक्शन जर आपण आपल्या दुकानात ऍड केलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी खूप चांगलं असतं. कसं माहिती का, जर तुम्ही कस्टमरला एखादी नवीन गोष्ट देत असाल तर कस्टमरला असं वाटतं की या दुकानात सगळ्याच व्हरायटीज आणि सगळेच कलेक्शन खूप बेस्ट आहे आणि सेल करायला सुद्धा तुम्हाला जास्त जड नाही जात. म्हणून मी आज कलेक्शन मी तुम्हाला घेऊन आली आहे जे म्हणजे की डिजिटल प्रिंट वरची साडी. यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे. कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. डिजिटल प्रिंट मध्ये यामध्ये वेगवेगळे क्वालिटी आणि वेगवेगळी रेंजच्या साड्या असणार आहे. यामध्ये कसं आहे, फक्त स्पेसिफिक डिजिटलच्या ज्या साड्या आहेत आणि आता डिमांड आहे महिलांची, त्यावर जे प्रिंट केलेलं असतं खूपच सुंदर प्रॉपर मशीनने, म्हणजे ज्या कपड्यामध्ये ती मशीन मध्ये ती प्रिंट आलेली असते आणि इतकं सुंदर असतं की वेअर केल्यानंतर खूपच लाईट वेट त्यामध्ये फील येतं. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, यावर तुम्हाला साटिनची लेस मिळून जाणार आहे, खूप सुंदर. आणि बरेच लोकांना कसं असतं सिम्पल आणि सोबर कलेक्शन आवडत असतात वेअर करायला. जास्त म्हणजे आपण म्हणतो ना की चडक भडक असे कलर त्यांना आवडत नाही किंवा डिझाईन्स आवडत नाही, तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ खूप बेस्ट आहे. त्यानंतर अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते की सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळून जाणार आहे, त्यामध्ये मोठ्या बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आता जर तुम्ही सिल्क साड्यांचं कलेक्शन ठेवलं असेल तर थोडंफार हे कलेक्शन सुद्धा ऍड करणं किंवा तुम्ही त्याच्यामध्ये जे आहे वाढ करा. कसं असतं ना, महिला नवीन कलेक्शन आणि नवीन व्हरायटी शोधत असते, तर तुम्ही हे कलेक्शन ऍड केल्यानंतर नक्कीच तुमच्या व्यवसायात थोडासा तरी बदल होईल. मी तरी सांगते बदल होणारच. तर या ठिकाणी तुम्हाला व्यवसाय करायला खरंच मदत करणारच आहे. तुम्हाला अशी वेगवेगळे कलेक्शन ठेवायचे आहे. त्यामध्ये आपण अजून एक बघणार आहोत, डिजिटल प्रिंट आहे. यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रिंट बनवलेली आहे. असेच कलेक्शन नवीन नवीन महिलांना लागत असतात. तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता कस्टमर चालूच आहे आणि कस्टमरांची सुद्धा डिमांड आहे की डिजिटल प्रिंटच्या साड्या ते सुद्धा पर्चेसिंग करणार आहेत. जर तुमची ही डिमांड असेल तर तुम्ही सुद्धा इथे आल्यानंतर पर्चेसिंग करू शकता. असे सुंदर कलेक्शन ज्यामध्ये तुम्हाला खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मिळत असतात. आता हे बघू शकता खूप छानपैकी यावर तुम्हाला जरीची लेस मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला जर व्यवसाय करायचा विचार आला असेल तर नक्की तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता आणि वेगळे आणि युनिक कलेक्शन ठेवून जर व्यवसाय स्टार्ट केला तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता लाईट कलर मध्ये खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशनचे यामध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळून जाणार आहे. अशी वेगवेगळे कलेक्शन ठेवायला मी का सांगत आहे, कारण की महिलांना रोज नवीन आणि रोज नवीन व्हरायटीज लागत असते. जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला ना तर त्यामध्ये हे कलेक्शन ठेवा आणि डबल मार्जिन लावून तुम्ही सेल करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्यांच्यासोबत व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगा, समजून घ्या. असं असतं की व्यवसाय करणाऱ्यांना माहिती नसतं की नेमकं काय काय गोष्टी लागत असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सेल्स पर्सन सोबत शेअर करू शकता. कारण मला आज सकाळीचे एक मराठी कस्टमर मिळाले होते. ऍक्च्युली त्यांच्यासोबत मराठीच व्यक्ती होतं, पण त्यांना असं वाटलं की मी पण हिंदीच बोलणारी असेल का, तर त्यांच्या तोंडातून लगेच असा हिंदी वर्ड निघाला की हॅलो मॅम कैसे हो. तर म्हणजे असं असतं ना की आपल्या बऱ्याच लोकांना मराठी सोबत सोबत हिंदी बोलण्याची एवढी परफेक्ट सवय नसते, तर तुम्हाला त्याचमुळे इथे आल्यानंतर सेल्स पर्सन मराठी दिला जातो. तर तुम्ही इथे आल्यानंतर बिनधास्त आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला हेवी बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि क्वालिटी सुद्धा बेस्ट तुम्हाला Ajmera Fashion देत असतं. इथे आल्यानंतर तुम्ही सेट वाईज सर्व कलेक्शन घ्या. बॅक साईडला तुम्ही बघू शकता जे रॅकवर साड्यांचे कलेक्शन ठेवलेले आहेत, प्रॉपर सेट वाईज आहेत. चार सहा आठचं सेट असे, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व बंच वाईज कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण नवीन कलेक्शन होतं म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ कॉलने मागवायचे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स आणि प्रॉडक्ट सुद्धा मागू शकता.